बांदा येथील फुल व्यापारी आफताब कमरुद्दीन शेख याच्या आत्महत्येप्रकरणी काही व्यक्तींकडून दिशाभूल करून हिंदू समाजाला आणि विशिष्ट तरुणांना जाणीवपूर्वक लक्ष्य केलं जात असल्याचा आरोप सकल हिंदू समाजानं केला आहे. याबाबत हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी आज बांदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना लेखी निवेदन सादर केलं. या संपूर्ण प्रकरणाची सखोल आणि निष्पक्ष चौकशी करण्याची मागणी केली आहे. तसंच दिशाभूल करणाऱ्या कारवाया त्वरित न थांबल्यास आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल असा इशाराही देण्यात आला आहे. आज बांदा पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक गजेंद्र पालवे यांना हे निवेदन देण्यात आलं आहे. या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे, सावंतवाडी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण आदी उपस्थित होते. या निवेदनात नमूद केलं आहे की सुमारे वर्षभरापूर्वी आफताब शेख फुलांवर थुंकून ती देवकार्याकरता विकत असल्याची तक्रार नागरिकांच्या निदर्शनास आली होती. याबाबत आठ महिन्यांपूर्वी पोलिसात संपर्क साधून हा प्रकार थांबवण्यात आला होता. यामुळे संबंधित व्यक्तीचे मानसिक स्वास्थ्य ठीक नसल्याचे नागरिकांना वाटत होते. बांदा गावात इतर मुस्लिम व्यापारी असताना त्यांच्याबाबत अशी तक्रार कधीही आली नाही. त्यामुळे आफताब शेख यांचं वर्तन मानसिकदृष्ट्या विचलित असल्याचं निवेदनात म्हटलं आहे. तसंच आफताब शेख याच्या आत्महत्येच्या दुर्दैवी घटनेचा गैरवापर करून काही व्यक्ती एका कथित व्हिडिओद्वारे जाणीवपूर्वक हिंदू समाजाला बदनाम करत आहेत. तसंच हिंदू समाजातील विशिष्ट तरुणांना लक्ष्य करून त्यांच्यावरती दडपण आणण्याचा प्रयत्न करत आहेत. यामुळे हिंदू मुस्लिम समाजातील शांतता भंग होण्याची शक्यता आहे. या गंभीर प्रकरणाच्या अनुषंगानं शांतता राखण्यासाठी आणि सत्य बाहेर आणण्यासाठी पुढील पाच महत्त्वाच्या मुद्द्यांवर सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. आत्महत्येमागील कौटुंबिक परिस्थिती, घरातील तणाव आणि वादविवाद यांची तपासणी व्हावी. तसंच मृतावर कोणतंही आर्थिक दडपण, कर्जबाजारीपणा किंवा आर्थिक देवाणघेवाण होती का याचा शोध घ्यावा. त्याचं मानसिक आरोग्य आणि पूर्वीच्या वागणुकीसह त्यावर उपचार सुरू होते का याची तपासणी व्हावी. तसंच आत्महत्येपूर्वी व्हायरल होत असलेला व्हिडिओ कोणी रेकॉर्ड केला, त्यावेळी कोण उपस्थित होतं आणि तो कोणत्या हेतूनं प्रसिद्ध केला गेला याची तपासणी व्हावी. कोणताही सबळ पुरावा नसताना हिंदू तरुणांना जाणीवपूर्वक लक्ष्य केलं जात आहे का याचा शोध घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी केली आहे. तसंच निवेदनाच्या शेवटी या घटनेचा राजकीय, धार्मिक किंवा सामाजिक गैरवापर होऊ नये, तसंच निर्दोष व्यक्तींवरती अन्याय होऊ नये अशी मागणी करण्यात आली आहे. जर अशा दिशाभूल करणाऱ्या कारवाया त्वरित थांबल्या नाहीत तर आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल असा इशाराही देण्यात आला.